ए बेटा इकडे, ए टॉम, काय आलं? काय पाहिजे तुले? हा, काय झालं? काय झालं बेटा? काय पाहिजे? भूक लागली? ए बेटा काय झालं? भूक लागली का? भूक लागली? बरं बरं, थांब थांब थांब. भूक लागली ना तुला जुजू देतो मी. काय पाहिजे तुला? ए मशीन नाही खाऊ, मशीन नाही खाऊ, मशीन नाही खाऊ. इकडे ए बेटा, मशीन नाही खाऊ. मी चिल्लावीन बरं, काला करण मग. उठ. ए सांगितलं ना तुला, ऐकत नाही का तू? ऐकत नाही का? मग मशीन खातो का मूर्खा? माझ्या माझ्या रागवता, माझ्या रागवतो तू, माझ्या रागवतो? हा, असं करत असते का? हम्म. ए इकडे इकडे इकडे, ए इकडे. काय झालं? काय झालं? कुठे जात? ए बेटा टॉम, टॉम चल इकडे. ए बेटा चालेल इकडं. ए टॉम ये इकडे, चालेल इकडे ये, इकडे तुला दूध देतो मी. चालेल चालेल.